राम राम शेतकरी बंधूंनो, मी गजानन किरडे. आज आपण आलेलो आहोत हळदीच्या प्लॉटमध्ये. तर एक या प्लॉटसाठी एक ड्रेंचिंग दिली होती, प्लॅन्टाफॉल दहा चोपन्न दहा आणि हायरोप्लस एल हे वॅलॅग्रोचे उत्पादनं दिले होते. तर त्याचा कशा पद्धतीने रिझल्ट आला, एक आठ दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये प्लॅन्टाफॉल दहा चोपन्न दहा आणि हायरोप्लस एल हे वापरले होते उत्पादने. तर त्याचा रिझल्ट आपण पाहू शकतो. जे काही क्वालिटी पूर्णपणे हळदीची क्वालिटी आपण पाहू शकतात. आणि त्याच्यानंतर जे काही फुटव्याची संख्या आहे, आपण या प्लॉटची फुटव्याची संख्या आपण पाहू शकतात. जवळपास पाच ते सहा फुटवे आहेत. एक, दोन, त्यानंतर तीन आणि त्याच्यानंतर हे चार ते पाच फुटवे ही नवीन निघणारा पण फुटवा आहे. तर जवळपास पूर्ण हळदीची क्वालिटी आपण पाहू शकतात की पूर्ण हळदीची क्वालिटी ही एक नंबर आहे. आणि त्यानंतर जो काही वाढ, फुटव्याची संख्या आणि त्यानंतर जी काही पिकावर पाऊस आलेला असतानासुद्धा अशा क्वालिटी टिकून आहे. तर शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे की वॅलॅग्रो या कंपनीचं प्लॅन्टाफॉल दहा चोपन्न दहा एकरी पाच किलो आणि त्यासोबत हायरो प्लस एल हे जर दिलं तर तुम्हाला अशाच पद्धतीचे रिझल्ट आठ दिवसामध्ये नक्की मिळतील. धन्यवाद.